नमस्कार आणि मूर्तिजापूर येथून बातमी आपण पाहूया. मूर्तिजापूरपासून सोनोरी ते शेलूवाड हे गाव फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. ग्रामीण भागातील लोक वेळ वाचावा याकरिता नियमाचे पालन न करता नेहमी विरुद्ध दिशेने गाडी चालवत असल्याचे आढळते आहे. ही एक गंभीर बाब असून सदर बाबीकडे हायवे ट्रॅफिक पोलीस संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र इथे पाहायला मिळते. चुकीच्या दिशेने गाडी चालवणे म्हणजे रस्त्याच्या विरुद्ध दिशेने गाडी चालवणे, हे वाहतुकीचे नियम मोडणे आणि यामुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवली आहे. या मार्गावर ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत असून अकोल्यावरून येणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील लोकचा विरुद्ध दिशेने गाडी चालवणे आणि नियमाचे पालन न करता आपला व दुसऱ्याचा जीव धोक्यात टाकत आहे, असं सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. हायवे ट्रॅफिक पोलीस व संबंधित अधिकारी यांनी लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. चुकीच्या दिशेने गाडी चालवण्याने समोरून येणाऱ्या गाडीसोबत अपघात होऊ शकतो. अशा अपघातांमध्ये लोकांना गंभीर दुखापतही होऊ शकते आणि काही वेळा हे अपघात प्राणघातक देखील असू शकतात. वाहतूक नियमानुसार चुकीच्या दिशेने गाडी चालवल्यास दंड होऊ शकतो किंवा गुन्हा दाखल होऊ शकतो. तर चुकीच्या दिशेने गाडी चालवणाऱ्यावर कारवाई व्हावी आणि लोकांना शिस्त लावावे, अशी जनता आता इथली मागणी करत आहे.